सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आजपासून म्हणजेच अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली आहे. आज बघायला गेलं तर मुलांचे मार्क छत्तीस, अडतीस, चाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीसपर्यंत सुद्धा मार्क गेलेले आहेत. सो अशा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन असेल. त्याच पद्धतीनं उद्यापासून सुद्धा सुरू असणाऱ्या ह्या फिजिकलसाठी किंवा अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत होणाऱ्या सर्व फिजि फिजिकलसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीच्या तमाम मुलामुलींचे प्रश्न होते की सर आमचे दोन ग्राउंड आलेले आहेत, एका दिवशी दोन ग्राउंड, लागोपाठ दोन ग्राउंड किंवा दोन ग्राउंड एक दोन दिवसाच्या अंतरामध्ये आणि डिस्टन्स खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आम्हाला टेन्शन आलं की काय करायचं, आमचं एक ग्राउंड मुकणार की काय. तर सरळ सरळ पाठीमागच्या भरतीचा जर इतिहास बघितला तर सर्व मुलांना ज्यांचं एका दिवशी दोन ग्राउंड होते किंवा दोन ग्राउंड होते किंवा लागोपाठ ग्राउंड होते अशा मुलामुलींसाठी एक संधी शेवटी दिलेली होती. आणि त्याच आधारावरती असे काही प्रश्न होते पोरांचे, त्या मुलांना आपण सांगितलं होतं की अकरा तारखेला परिपत्रक येणार आणि आज अकरा तारीख आहे आणि ऑफिशियल परिपत्रकसुद्धा आलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे तुमच्या जिल्ह्यावाईज सगळी लिस्ट आणि कोणाकोणाचं किती तारखेला होईल याची सगळी इन्फॉर्मेशन म्हणजे रिशेड्यूल डेट, रिशेड्यूल टाइम टेबलसुद्धा आलेला आहे. याची इन्फॉर्मेशन थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो अशाच पद्धतीनं ज्या की यूट्यूबच्या माध्यमातून आपण ज्या काही बातम्या देतोय त्या ॲज it is असं लक्षात ठेवा. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. आता ही पी डी एफ तुम्हाला कुठे भेटेल हे तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट शेवट पण बघायचा आहे. तर बघा, जे की सुधारित वेळापत्रक दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ज्या उमेदवारांची एकाच दिवशी इतर घटकांमध्ये मैदानी चाचणी आली आहे अशा उमेदवारांसाठी सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे म्हणून सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर C P Navi Mumbai, S P Buldhana, S P Hingoli, S P Latur, S P Nashik, S P Parbhani, S P Raigad, त्याच पद्धतीने S P Ratnagiri, S P Sindhudurg, S P Washim, S P त्याचबरोबर वाशिम असेल, दोन आलेत, व वाशिम वाशिमचे दोन असतील, एक ग्रामीण एक शहर वगैरे. सी पी पुणे सिटी असेल, सी पी सोलापूर सिटी असेल, त्याच पद्धतीने यवतमाळ असेल, अशा पद्धतीनं नागपूर प्रिझन असेल, असे जवळजवळ आठ दहा बारा घटक आलेले आहेत आणि उर्वरित घटकसुद्धा रिशेड्यूल होऊन येतील. सो सगळ्यात महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे की ज्यांचं ग्राउंड चुकणार होतं, ज्यांना भीती होती, त्यांना दोन्हीच्या दोन्ही ग्राउंड आता देता येणार, लक्षात ठेवायचं. सो आनंदाची बातमी आहे. आता हे जिल्हे जे आहेत हे घटक सोडून अदर जिल्हेसुद्धा असतील, सो त्याचंसुद्धा परिपत्रक येणार आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. ते सुद्धा पुढच्या तीन चार दिवसामध्ये येऊन जाईल किंवा ह्या दोन दिवसामध्ये पण येऊन जाईल. आता एक तुम्ही काम करा की जे कोणी मुलं मुली असतील असे जे टाईम टेबल आले असतील तुमचे रिशेड्यूल किंवा एका दिवसात दोन असतील ग्राउंड, तर तुम्ही जे की संबंधित जिल्हा असेल त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती किंवा ऑफिशियल मेल I डीवरती तुम्ही तुम्ही मेल करा. जास्तीत जास्त मेल गेले तर शंभर टक्के त्यांना लव लवकरात लवकर कळतील की आपल्या इथं पण अशीच कंडिशन आहे. सो आपण सुद्धा मुलांना टाईम दिला पाहिजे.
जेणेकरून त्या मुलांची वर्षानुवर्षांची जी काही हार्डवर्कची कंडिशन असेल ती व्यर्थ जाणार नाही, वेस्ट जाणार नाही. यासाठी प्रत्येक जिल्हा वाईज जे काही सिनियर अधिकारी असतील असे लिस्ट काढतील आणि असे जे काही मेल गेले असतील त्यांची नावंसुद्धा ही टाईम टेबल रिशेड्यूल लवकर लवकर ऑफिशियल परिपत्रकाच्या माध्यमातून येऊन जाईल. त्याची पी डी एफसुद्धा आलेली आहे. आता ही G P D F आहे ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर लक्षात ठेवा, आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहेत, ते लिंक तुम्ही जॉईन करा आणि तुम्हाला ती पी डी एफ पाचच मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. ती लिंक जॉईन करा, तुम्हाला ती पी डी एफ पाचच मिनिटांमध्ये भेटून जाणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की जे जे घाबरलेले होते अशा सर्व मुलामुलींसाठी आनंदाची बातमी आहे की सर्व टाइम टेबल रिशेड्यूल झालेलं आहे. तुमच्या पूर्ण जर बघायला गेलं तर ॲप्लिकेशन नंबर ॲप्लिकेशन नंबर सकट ओल्ड शेड्यूलसुद्धा दिलेलं आहे आणि न्यू शेड्यूल जे आहे ते पण त्यासोबत दिलेलं आहे, लक्षात ठेवा. सो त्या टाईमसोबत तुम्हाला रिशेड्यूल तुमचं जे जुने हॉल तिकीट आहे तेच हॉल तिकीट तुम्हाला घेऊन नवीन हॉल शेड्यूलसाठी जायचं आहे, लक्षात ठेवायचं. सो कोणी घाबरून जाऊ नका, तुमच्यासोबत आपण आहोत. सो पटापट आपला चॅनल सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं आज ज्या मुलांना छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस वगैरे पडल्यात अशा मुलांसाठी जर ही पोस्ट तुम्हाला फिक्स करायची असेल तर अशा सर्व मुलामुलींसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी एक पी डी एफ आपण घेऊन आलो आहोत. तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची पोलीस भरती देत असाल तर त्यासाठी तब्बल पंधरा हजार प्लस प्रश्नसंच असलेली पी डी एफ महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पी डी एफ तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. या पी डी एफमध्ये आपण सगळेचे सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. या पी डी एफमध्ये आपण सर्वचे सर्व घटक पूर्णपणे त्याची सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सोबत अतिसंभाव्य प्रश्न असतील हे सगळे घटक जे आहेत ते विश्लेषणासोबत दिलेले आहेत, लक्षात ठेवा. सो दोन हजार शंभर प्लस पानांची ही पी डी एफ महाराष्ट्रातील मोठी तुमच्यासोबत आपण देणार आहोत. सो या पी डी एफसोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅनसुद्धा मोफत देतोय. त्याच पद्धतीनं ह्याचा जर इतिहास बघितला तर पाठीमागं जवळजवळ साडेचार हजारचा ठोकळा होता, त्यावेळी त्रेपन्न प्रश्न आलेले होते आणि यावेळी तब्बल जवळजवळ पंधरा हजार प्लस आहेत. यावेळी ऐंशी प्लस प्रश्न तुम्हाला पेपरला भेटतील आणि शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलामुलींना ही पी डी एफ हवी आहे ह्या पी डी एफचा रेट आहे सातशे नव्याण्णव रुपये आणि आपण देणार आहोत तुम्हाला फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटामध्ये ही पी डी एफ भेटून जाणार आहे. सो वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे आणि पटकन पाच मिनिटामध्ये ही पी डी एफ घ्यायचा आहे. सो एकंदरीत सर्व मुलामुलींसाठी आनंदाची बातमीसुद्धा शेअर केलेली आहे, त्यासोबत पी डी एफची सुद्धा माहिती दिलेली आहे. लवकर लवकर आपले जे काही चॅनल असेल ते सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला ही पी डी एफ जी आहे ती भेटून जाणार आहे. सो सर्व आदर विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.